Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
बोला.
नमस्कार, प्रतिकार न्यूज महाराष्ट्र मधून बोलतो सोमनाथ खेमनर, संगमनेर.
नमस्कार, बोला की.
तुम्ही ते गोपीचंद पडळकर साहेबांवरती म्हणजे ते वाचलं नाही, ते काय म्हणजे काय म्हणणं आहे, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे बुवा, पडळकर साहेब समाजाचा वापर करताय असं तसं, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ते त्या लाईव्ह मध्ये मी मांडलं की सगळं, तुम्ही लाईव्ह बघितलंय?
मी लाईव्ह बघितलं, फक्त तिथं मी डिस्क्रिप्शन मध्ये वाचलं का पडळकर साहेब समाजाचा दुरुपयोग करताय असं.
ते माझं 24 मिनिटाचं लाईव्ह आहे. त्या लाईव्ह मध्ये मी सगळी सविस्तर भूमिका मांडली, काहीच ठेवलं नाही.
नाही, तरी पण सांगा ना आम्हाला, आमच्या प्रेक्षक वर्गांना, का तुमचं काय असं काय म्हणणं आहे?
नाही काय गोपीचंद पडळकर.
ते देवेंद्र फडणवीसांची दलाली करतायत. देवेंद्र फडणवीसांनी नेमलेला माणूस आहे तो.
हा.
आणि त्यांनी ज्यावेळेस भाजपचं सरकार येतं त्यावेळेस ते समाजाला भडकवडायचे विषय, ढोल वाजवायचे, कुठं वेगळे विषय देऊन, कुठं अखेरचा लढा, बिरोबाची शपथ असले उद्योग करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेव्हा सरकार भाजपचं जातं तेव्हा विरोधी सरकारला आरक्षण मागतात.
हम्म.
तुम्ही जर अधिवेशनामध्ये बघितलं पाठीमागच्या महाविकास आघाडीच्या ढोला गळ्यात अडकवून ते आत गेलेले, किंवा गेल्या 3-4 वर्षामध्ये किंवा गेल्या 4 वर्षापासून महायुतीचं सरकार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या महायुतीच्या सरकारमध्ये गोपीचंद पडळकरांनी एका वाक्यामध्ये की देवेंद्र फडणवीस तुम्ही आमच्या धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करा असं लेखी किंवा कुठं तोंडी काय बोललेलं रेकॉर्ड कोणाकडे असेल तर सांगावं मला.
हम्म.
हे माझा जाहीर आरोप आहे त्यांच्याकडे.
हम्म.
आणि ते फडणवीसाची सुपारी घेऊन समाजाला, आणि समाजामध्ये काय झालंय की आपल्या समाजाचा नेता आहे म्हणून 80% लोकांना, 90% लोकांना त्याची भूमिका अजिबात पटत नाहीये.
हा. हम्म. हम्म.
पण आपलाच आहे म्हणून लोक शांत बसतायत, पण हे समाज खायला चाललेले आहेत. आता मला सांगा, ते धनगर समाजाच्या त्याने अखेरचा लढा 19ला काढला, त्या आरक्षणाचा विषय सोडला, परत ओबीसी मध्ये घुसले.
हा.
ओबीसी त्याने गोंगडे बैठका घेऊन तिथं काय सक्सेस झालं नाही, तिथं हाके सर सक्सेस झाले.
बर. हा.
ते आम्ही वडीगोद्रीचं आंदोलन मी आणि हाके सरांनी केलेलं आहे ते.
बर बर.
त्यांच्या उशाला 10 दिवस मी होतो, इथनं आम्ही दोघंच गेलतो.
हा.
आणि त्यानंतर आता ते हिंदू मुस्लिमाचे आता दंगली पेटवायची त्यांनी सुपारी घेतलेली आहे.
हा.
त्यामुळे ते समाजाचे नेते राहिलेले नाही, ते समाजाचा त्यांचा काही संबंध नाही. कारण अहिल्यादेवी काल त्यांनी स्टेटमेंट दिलं, हे सरकार अहिल्यादेवींच्या विचारावर चालतंय. त्यांचा जाहीर 10 वेळा 9 50 वेळा निषेध करतोय.
हम्म.
कारण या सरकारमध्ये भ्रष्टाचारी आरोपी, बलात्कारी, मिनटा मिनटाला खोटं बोलणारा मुख्यमंत्री, हे लोक तिथं उलट त्या अहिल्या मातेचा जाऊन दुग्धाभिषेक केला पाहिजे की ह्या दलालांचे सगळ्यांचे तिथं हात लागले म्हणून.
हं. मला एक विचारायचं आहे, आता ज्यावेळेस महादेव जानकर त्या टायमाला समाजाचं नेतृत्व नव्हतं, त्या टायमाला ते पुढे आले.
हम्म
त्याच्यानंतर मग नवीन नवीन आंदोलन उभे करायचे, परत नवीन नवीन आमदार, नवीन नवीन कार्यकर्ते पुढे येतात.
हम्म
पण प्रत्येक वेळेस जर असंच घडत राहिलं तर मग कसं काय काय घडणार ना?
हम्म. नाही, नवीन आता तुम्हाला सांगतो, महादेव जानकरानंतर गोपीचंद, महाराष्ट्रामध्ये वस्तुस्थिती अशी आहे की एकमेव गोपीचंद पडळकरमध्ये ताकद आहे महाराष्ट्र गोळा करायची,
बर.
तेच महाराष्ट्र पेटवू शकतात.
हं.
हे आम्ही म्हणजे आम्हाला त्यांची स्ट्रेंथ माहित आहे.
हा.
आणि मग त्याच्याकडे ती गोष्ट असताना समाजाला उल्लू बनवायचं काम कशाला करतो? म्हणजे जसं ऋतू 3-4 महिन्याला बदलतात तसं ऋतू बदलतात.
हं.
अरे समाजाची मागणीच नाही. आम्ही कुठं समाज म्हणला का ढोल वाजवा, समाज म्हणला का चौंडीला कॅबिनेट घ्या, समाज म्हणला का तिथं काय हे करा. समाजाची मागणी काय आहे की आम्हाला ST certificate द्या. ST certificate ज्या दिवशी भेटल त्या दिवशी आम्हाला हे
हं.
फडणवीसांनी 2019ला अधिवेशनामध्ये ह्याच्यामध्ये बजेटमध्ये, आर्थिक बजेटमध्ये 10,000 कोटी शासनाला जाहीर केलं, 22 योजना ज्या आदिवासींना त्या धनगरांना.
हं. हं.
ऑलरेडी आम्ही काय कुठल्या योजना मागत नाही. आमच्या समाजाची, सर्व समाजाची एकमेव म्हणजे राजकीय पुढारी सोडून त्या त्या पक्षाची भूमिका त्यांना घ्यावी लागत असेल. समाजाचे 5-10 नेते आहेत, आमदार, त्याच्यापेक्षा काय समाजात मोठं नाही, पण बाकीचा 2-2.5-3 कोटी जो समाज आहे त्या समाजाची एकमेव मागणी आहे की आम्हाला STचं सर्टिफिकेट द्या, आम्हाला तुमचं कुठलं विद्यापीठाला नाव नको, आम्हाला कुठली योजना नको, आम्हाला कुठलंही काहीही नको, आम्हाला ST सर्टिफिकेटची अंमलबजावणी करा. आम्ही ST मध्ये आहोत. आदिवासींच्या आरक्षणाला धक्का न लागता, जसं आता आम्ही OBC मध्ये NTC मध्ये आहे ब्रॅकेटमध्ये, तसंच आम्हाला ST मध्ये ब्रॅकेट आमचं आहे असं द्यावं.
हं. हं.
आणि आमच्या मुलाबाळांच्या आज जे समजा आज ह्या योजना देऊन कुठं काय करून धनगर समाजाचा 25-30% जो समाज आहे तो दुष्काळ भागातला, आज सांगली ठिकाणी कसे मुंबईच्या सारख्या ठिकाणी किंवा वसई विरार पुण्याच्या सारख्या ठिकाणी हमाली करायला, ड्रायव्हिंग करायला जगाय गेलेली लोक आहेत, ते शिक्षण घेत आहेत गरिबीतून, किंवा जे मेंढपाळ बांधव आज इकडं मराठवाड्यापर्यंत, इकडे कोकणात पर्यंत मेंढरं घेऊन जात आहेत, त्यांच्यावर वेळोवेळी हल्ले होत आहेत.
हं. बरोबर. हं.
या लोकांना न्याय कधी मिळणार आहे? हे स्मारक बांधून कुठं न्याय कशाला नावं देऊन या लोकांना न्याय मिळणार आहे का?
हा, बरोबर.
खऱ्या अर्थानं जेव्हा ST certificate मिळेल तेव्हा खऱ्या अर्थानं या लोकांना न्याय मिळेल. आणि बिरुदेव ढोणेसारखे 5-50 IPS होतील, 10-15-20 ISI होतील, प्रशासनामध्ये शासनाच्या टेबलला पोरं जातील, त्यावेळेस समाजाची क्रांती घडेल.
नुसतं गोष्ट.
2003 ला महादेव जानकर यांनी ज्या चोंडीमध्ये कोणी म्हणजे एवढं दुर्लक्ष केलं जायचं.
हम्म.
आता आम्ही जवळजवळ 2012-13ला मी चोंडीला पहिल्यांदा गेलेलो.
हम्म.
तर त्या टायमाला एवढं पब्लिक येत नव्हती.
हम्म.
पण आज ते महादेव जानकर साहेबांची अशी अवस्था आहे. तशीच गोपीचंद पडळकरांची पण त्यांचा वापर करून होऊ शकते.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, एक लक्षात ठेवा, मी जानकर साहेबांचा कार्यकर्ता, मी 10 वर्ष साहेबांसोबत काम केलेलं आहे.
हं.
जानकर साहेबांनी चौंडी या ठिकाणी जयंतीच्या माध्यमातून, त्याच्या आधी अण्णासाहेब डांगे पुण्यतिथी करत होते 2-3 वर्ष.
बरं.
परत जानकर महादेव जानकरांनी जयंतीचा कार्यक्रम चालू केला रासाच्या माध्यमातून.
हो.
ते बाबळे तोडून त्याचं रोप लावलं, आता त्याचा वटवृक्ष झाला आणि ते भाजपने राम शिंदेच्या गोपीचंदच्या माध्यमातून ते स्टेज ताब्यात घेतलंय.
हो.
तर जानकर साहेबांनी काय, जानकर साहेबांचा वापर त्यांनी यूज अँड थ्रो केला फडणवीसांनी. आता ओबीसीच्या आंदोलनामध्ये धनगराचे नेते सगळे भुजबळांनी फडणवीसांनी वापरून घेतले मराठा समाजाच्या विरोधात.
हं.
धनगर समाजाला पुढे करून धनगर समाजाचं मोठं राजकीय आतूनच मोठं नुकसान आहे याच्यामध्ये.
हं.
का जर आज गोपीचंद एक मुस्लिमच्या हिंदू मुस्लिमच्या स्टेजवर गेला तर उद्या मुस्लिम एक धनगर समाजाला मतदान देणार नाही. तो परत लक्ष्मण हाके गोपीचंद तो संभाजी ब्रिगेडला जरांगे पाटलांना मराठा समाजाला शिव्या देत बसले तर उद्या मराठा समाज जो विस्थापित आहे तो जरांगेंच्या ताब्यामध्ये, जो प्रस्थापित आहे तो तो ऑलरेडीच आहे.
हो. हं.
मग आम्हाला विस्थापित.